नमस्कार मंडळी, welcome to Renu and recipes. तर चला आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी सांडग्याची भाजी. त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक वाटी सांडगे आपण इथे घेतलेले आहेत, ते आपण थोडे थोडे करून तळून घेऊया. मंडळी, सांडगे कसे बनवायचे याचाही व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तर ज्यांना ज्यांना सांडगे बनवायचे आहेत त्यांनी हा व्हिडिओ जाऊन नक्की पाहावा. इथे आपले सांडगे तळून झालेले आहेत, ते आपण काढून घेऊया आणि राहिलेले सांडगेही आपण याच पद्धतीने इथे तळून घ्यायचे आहेत. सांडगे आपले तळून घेतल्यामुळे आपल्याला भाजीसाठी हा कमी वेळ लागेल. त्यानंतर याच तेलामध्ये आपण इथे
जिऱ्याची फोडणी दिलेली आहे.
त्यानंतर दोन बारीक चिरलेले कांदे आपण इथे ॲड करणार आहोत आणि छान तेलावरती गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेतलेले आहेत. त्यानंतर इथे आपण ॲड करूया सुके मसाले, हळद, काळं तिखट, लाल तिखट, गरम मसाला, जिंजर गार्लिक पेस्ट हे सर्व आपण इथे ॲड करणार आहोत आणि छान परतून घेणार आहोत या पद्धतीने. कांदा छान परतल्यानंतर यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करणार आहोत आणि छान आपला मसाला शिजू देणार आहोत. याला छान तेल सुटेल, तेल सुटेपर्यंत हे छान आपण परतून घेऊया. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर जाईल आणि आपण जे तळून घेतलेले सांडगे आहेत ते आपण इथे ॲड करणार आहोत. सांडगेही दोन मिनिट आपण छान परतून घेऊया आणि यामध्ये आपण गरम पाणी ॲड करणार आहोत. पाणी थोडंसं जास्तच टाकायचं आहे जेणेकरून सांडगे आपले छान मऊ शिजतील या पद्धतीने. त्यानंतर यामध्ये जाईल चवीनुसार मीठ आणि एक चमचा दाण्याचं कूट आणि झाकण ठेवून आपण हे पंधरा ते वीस मिनिट भाजी आपली शिजू देणार आहेत. मध्ये मध्ये आपण एक दोन वेळा काढून भाजी छान हलवून घ्या. भाजी आपली इथे तयार झालेली आहे. बघू शकता सुंदर आणि अप्रतिम असा कलर आलेला आहे. कोथिंबीर टाकून सर्व करा. नॉनव्हेजला ही मागे टाकेल अशी चमचमीत आणि भन्नाट सांडग्याची रेसिपी तयार आहे. नक्की करून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला.